भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म या ग्रंथाचे लेखक विश्वभूषण भारतरत्न परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे या ग्रंथाचे लेखक आहेत. <clears throat> भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म या ग्रंथातील द्वितीय खंड चालू असून द्वितीय खंडातील भाग चौथा आपण पाहत आहोत. आणि भाग चौथ्यामधील चॅप्टर आहे पाचवा, भगवान बुद्धाचे उत्तर. तर आजचा जे व्हिडिओ बनणार आहे ते भगवान बुद्धाचे उत्तर हे भाग आपण आज पाहणार आहोत. त्या अगोदर आपण रोजच्या नियमाप्रमाणे आपण समर्पण घेत आहोत. सुखो बुद्धानुमुपादो सुखा सधम्म देसना सुखा संघस्स सामगी समागान तपो सुखो. सुखात बुद्धाचा जन्म, सुखकर सधम्म उपदेश, सुखकर संघ एकता आणि सुखद समूह तपस्या. धम्मपद बुद्धवग्गो 14 194. अशा प्रकारे आपण समर्पण घेतलेलं आहे. आणि बहुजन हितासाठी ज्या ज्या सर्व महामानवांनी आपलं जीवन अर्पण केलं त्या सर्व महामानवांना त्रिवार अभिवादन. आणि आजच्या भागाला आपण सुरुवात करणार आहोत. बंधूंनो, 2 दिवस झाले डिस्टर्ब झालेला आहे, त्यामुळे आपल्या व्हिडिओला जरा उशीर झालेला आहे, त्यामुळे मी दिलगिरी व्यक्त करतो, सर्वांची माफी मागतो आणि आजचा आपण व्हिडिओ टाकणार आहे. तर कृपा करून आपण सर्वांनी या बुद्ध आणि धम्म या ग्रंथातील व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करावं ही नम्र विनंती. बहुजन हिताय बहुजन सुखाय असा हा धम्म भगवान बुद्धाचा अखिल मानवाच्या हिताचा धम्म आहे. तर आजच्या भागाला सुरुवात करूया. भगवान बुद्धाचे उत्तर. महाराजांच्या मनातील पित्याची माया, विशेषतः त्यांनी माझ्यावर केलेली माया मी जाणतो.
आता भगवान बुद्ध हे उत्तर द्यायला लागलेले आहेत. काय म्हणतात की महाराजाच्या मनातील पित्याची माया, विशेषतः त्यांनी माझ्यावर केलेली माया मी जाणतो, कारण ते त्यांचा पुत्र होते, त्याच्यामुळे त्यांना सर्वच माहीत. तरी देखील दुःखाने आणि दुरिताने जगाला ग्रासले आहे याचा प्रत्यय आल्यामुळे माझ्या नातलगांना सोडून जाणे मला भाग पडत आहे. महत्त्वाचा बुद्ध इथं सांगून गेले. काय म्हणाले? माझ्यावर केलेली माया मी जाणतो, तरी देखील दुःखाने आणि दुरिताने या जगाला ग्रासले आहे, गिळंकृत केलेला आहे, याचा प्रत्यय आल्यामुळे माझ्या नातलगांना सोडून जाणे मला भाग पडत आहे, असं भगवान बुद्ध या सर्व जनसमुदायाला उत्तर देत आहे. प्रियजनांचा वियोग अनिवार्य नसतो. प्रियजनाचा वियोग अनिवार्य नसतो. कोणाला वाटते का जवळचे नातेवाईक सोडून जावा? प्रियजनांचा वियोग अनिवार्य नसतो, तर आपल्या आवडत्या नातलगांना भेटण्याची कोण इच्छा करू शकणार नाही. परंतु एकदा वियोग झाला तरीही तो पुन्हा होणारच आहे. परत भगवान बुद्ध सावध करायला लागले, एकदा वियोग झाला तरी सुद्धा तो पुन्हा होणारच आहे. कदाचित मी इथे आलो आणि इथंच जर माझा अंत झाला तर मग वियोग आहे का नाही? सर्व सोबत राहणार आहेत काय? नाही राहणार. म्हणूनच माझे पिताजी प्रेमळ असूनही मी त्यांना सोडून जात आहे. हे प्रियजन हो, लक्षात घ्या. ते भगवान बुद्ध सर्व जनतेला आणि त्या पित्याचं सुद्धा त्यांचे सुद्धा मनाचं समाधान करत आहेत उत्तर देऊन. परंतु महाराजांच्या दुःखाला मी कारण आहे असे जे आपल्याला वाटते, जे भगवान बुद्धाला म्हणतात बाबा तुम्ही कशाला सोडून चालले, कशाला, त्याला भगवान बुद्ध उत्तर देतात, परंतु महाराजांच्या दुःखाला मी कारण आहे की मी घर सोडून चाललेलो आहे, त्यांना सोडून चाललेलो आहे असे आपल्याला वाटते, ते मला मान्य नाही. का मान्य नाही? निसर्गाने जर आपला वियोग केला तर आपण राहू शकतो. समजा मी इथं आलो आणि माझा जर मृत्यू झाला तर मग आपला वियोग आहे का नाही? आहेच. कारण स्वप्नवत भेटीमुळे भविष्यातील वियोगाच्या विचारांनी त्यांना दुःख होत आहे. आता हे एक आलो म्हणून आलो आपण, एक स्वप्नासारखी भेट आहे आणि भविष्यातील वियोगाच्या विचारांनी त्यांना दुःख होत आहे. असं सध्या काय आहे हे लक्षात ठेवा. उद्या काय होणार आहे उद्याच बघणार आहोत आपण. सध्याच्या परिस्थितीमध्ये वर्तमानामध्ये काय परिस्थिती आहे, उद्यासाठी काय जगता, आता आज काय ते पहा. यासाठी याबाबत आपले मन निश्चित झाले पाहिजे, म्हणजे शांत ठेवलं पाहिजे. वियोगाची विविध कारणे आहेत. कोणी आजारी पडून वरून मृत्यू पावला तरी तो वियोग झाला. आणि स्वरूपे पाहिल्यावर तुम्हाला हे समजले पाहिजे की पुत्र किंवा नातलग हे दुःखाचे कारण नाही, तर अज्ञान हे दुःखाचे कारण आहे. काय आहे? अज्ञान. अज्ञान हे दुःखाचे कारण आहे. ते अज्ञान जर आपल्याला दूर झालं तर आपल्या लक्षात येऊन जाते की दुःखी होण्याचं काही कारणच नाही. कारण निसर्गाचाच नियम आहे, जो आला तो जाणारच आहे. कधी जाणार आहे कोणीही सांगू शकत नाही, कधी येणार आहे हेही कोणी सांगू शकत नाही. मग हे सर्वच गोष्टी जर अशा असतील, मग काय म्हणून त्याला एकमेक गळ्याला गळा गळ्याला गळा घालून एकमेकाच्या दुःखामध्ये गळ्यात गळे घालून किती दिवस तुम्ही दुःख सहन करणार? तर अज्ञान हेच दुःखाचे कारण आहे. वाटेत एकमेकांना भेटणाऱ्या प्रवाशाप्रमाणे सर्व प्राणीमात्राच्या बाबत केव्हा ना केव्हा वियोग होणारच. जसं एखाद्या बसस्टँडमध्ये या गाडीतून उतरणारे लोक येतात, घंटाभर स्टँडमध्ये बसतात आणि दुसरे माणसे बसतात. ज्याची गाडी आली त्याला त्या गाडीमध्ये बसून जावं लागतं आणि ज्याची गाडी आली नाही तो त्या बसस्टँडमध्ये थांबलेला गर्दा असतो.
तसंच या संसार रूपामध्ये, या बाजारामध्ये, या स्टँडवर आपण सर्वजण आलेलो आहोत. कोणाची गाडी कधी येईल हे कोणीही सांगू शकत नाही. त्याला वयाचं बंधन नसते, वेळेचं बंधन नसते, लहानाचं बंधन नसते, मोठ्याचं बंधन नसते आणि काळाचंही बंधन नसते कधी येणार आहे म्हणून. म्हणून केव्हा ना केव्हा वियोग होणारच आहे, त्याच्यामुळे दुःख करून घेण्याचं काही कारण नाही. हे जर अपरिहार्य आहे, हे जर चुकणारच नाही आहे, हे जर आपल्याला माहीत असून तर कोणता शहाणा मनुष्य केव्हा ना केव्हा वियोग होणारच हे जर आपल्याला प्रियजनांची ताटातूट झाली तर दुःख करीत बसेल? शहाणा मनुष्य करेल का? नाही करणार. म्हणून माणूस स्वजनांना दुसऱ्या जगात सोडून तो या जगात येतो आणि त्यांना सोडून येथे आल्यावर तो पुन्हा दुसरीकडे जातो. ही मानव जातीची कहाणी आहे. ही मानव जातीची नाही, सर्वच निसर्गाची कहाणी आहे. इथं मानवच नाही आहे. जी जी या पृथ्वी तलावर सजीव निर्जीव सर्वच ज्या काही वस्तू आहेत त्या प्रत्येक क्षणाला परिवर्तनशील आहेत, बदलत आहेत. प्रत्येक क्षणाला हे जीवन काळ बदलत आहे. लहान मूल मोठं होत आहे, म्हातारा माणूस आणखी म्हातारा होत आहे. प्रत्येक गोष्ट ही प्रत्येक क्षणाला परिवर्तित होत आहे, बदलत आहे. हे सत्य जीवन जाणते तो दुःख करत बसत नाही, असं बुद्ध सांगतो. माणूस स्वजनांना दुसऱ्या जगात सोडून तो या जगात येतो आणि त्यांना सोडून येथे आल्यावर तो पुन्हा दुसरीकडे जातो. ही मानवजातीची कहाणी आहे. जे मुक्त आहेत त्यांना भेटणारे आणि सोडून जाणारे यांची काय खंत असणार? म्हणून कोणीच कोणाची खंत करण्यात बसण्यात काही अर्थ नाही. हे अज्ञान आहे आपलं. प्राणी प्राणी गर्भ सोडून जन्माला येतो. आईच्या उदरातून बाळ जन्माला येते. प्राणी गर्भ सोडून जन्माला येतो, त्या क्षणापासून मृत्यू जर ठरलेलाच आहे तर मग माझे अरण्यात जाणे अवेळी होत आहे असे तुम्ही का म्हणता? हे साध्या साध्या लहान लेकराला जर सांगितलं तर त्याच्यासुद्धा लक्षात येते. पण आम्ही त्या गोष्टी सोडून देतो आणि दुसरे चुकीचे रस्ते अवलंबतो आणि उगीच दुःख करत बसतो.
मग माझे अरण्यात जाणे अवेळी होत आहे असे तुम्ही का म्हणता? ऐहिक वस्तू साध्य करून घेताना एखादी वेळ अवेळ असेलही. काळ हा सर्व वस्तूशी अविभाज्यतेने संलग्न असतो. <clears throat> काळ हा चालूच असतो <clears throat> असे वर्णन केले जाते. काळ हा जगाला कुठलाही काळ अनुकूलच असतो. मग कालचाही काळ, आजचाही काळ, उद्याचाही काळ हा अनुकूलच असतो. महाराजांनी आपले राज्य मला देण्याची इच्छा दर्शवावी हा पित्याला शोभणारा उदात्त विचार आहे, असं तथागत या सर्व जनतेसमोर सांगत आहेत, प्रजेला सांगत आहेत. परंतु आजारी माणसाने हावरटपणाचे अपथ्यकारक अन्न स्वीकारण्या इतकेच मी हा विचार मान्य करणे अनुचित आहे. जसं बिमार माणसाला जे वावडं आहे तेच खावऱ्या खावत बसला तर त्यानं त्याचा आजार आणखी वाढेल. तसंच मग भगवान बुद्ध म्हणतात, माझं सुद्धा तसंच आहे. जो राज अधिकार आभासमय आहे, जो राज्य अधिकार आभासमय आहे, आभास म्हणजे स्वप्न पाहिल्यासारखं, जेथे चिंता आहे, द्वेष आहे, थकवा आहे, जेथे सेवेच्या भक्तीमुळे अन्याय उद्भवतो, तो प्रज्ञावंताने स्वीकारणे कसे उचित ठरेल? मग शहाणा माणूस कशाला स्वीकारेल तशा दुःखाच्या गोष्टी? सोनेरी प्रसाद मला आगीने पेटल्यासारखा वाटतो. प्रसाद म्हणजे महाल. तथागत काय म्हणतात, हा सोनेरी महाल मला आगीने पेटल्यासारखा वाटतो. मिष्टान्न भोजन विष कालवल्यासारखे वाटते आणि कमल फुलांनी आच्छे दिलेली शय्या म्हणजे झोपण्याचा बिछाना, कमल पुष्पांनी आच्छादलेली शय्या मगरीने ग्रासल्यासारखी वाटते, मगरीच्या दातावर झोपल्यासारखं वाटते, असं तथागत या सर्व प्रियजनांना सांगत आहेत, उत्तर देत आहेत.
अशा प्रकारे तथागतानं या कपिलवस्तूच्या नगरीतल्या सर्व लोकांना अशा प्रकारचं शेवटचं उत्तर दिलेलं आहे की सज्जन हो, अज्ञानामध्ये राहू नका आणि या मायाजाळात अडकून नुकसान करून घेऊ नका. आणि म्हणून जो काळ आहे तो योग्य आहे, कोणती वेळ आहे ती योग्यच आहे, प्रत्येक वेळ शुभ आहे. मग रात्र असो, दिवस असो, कधी असो, जन्म तुम्हाला सांगून येते का इतक्या वाजता जन्माला आहे, जन्मणार आहे? नाही. मरण तुम्हाला सांगणार आहे का इतक्या वाजता तुमचं मरण आहे? नाही. मग कोणतंच जर ठरलेलं नाही, मग आपण कोण असे त्याच्यावर बंधनं आणणार की असंच केलं पाहिजे, तसंच केलं पाहिजे, असंच वागलं पाहिजे? नाही. म्हणून हे अज्ञान आहे आपलं आणि या अज्ञानामुळे आपण दुःखी होतो, कष्टी होतो. हे माझे बाबा, ही माझी आई, हे माझे नातलग, पण हे सर्व सोडून त्या माणसाला जावं लागतं. मग तो घरी असला तरी जावं लागतं, कुठे असला तरी त्याचा वियोग हा ठरलेला आहे. अशा प्रकारे मंडळीने तथागताने उत्तर दिलेलं आहे. मंत्र्याचे प्रत्युत्तर उद्याला आपण ऐकणार आहे. उद्याच्या व्हिडिओमध्ये मंत्री काय म्हणतो तथागताला ते उद्याच्या भागात आपण पाहणार आहे. उद्याच्या व्हिडिओमध्ये म्हणजे उद्याच्या चॅप्टरमध्ये मंत्र्याचे प्रत्युत्तर काय आहे भगवान बुद्धाला हे आपण उद्या पाहणार आहोत. तोपर्यंत आजचा व्हिडिओ इथेच थांबूया. जय भीम, जय भारत, नमो बुद्धाय. तर शरणाते घेऊया. Natthi me saraṇaṃ ayaṃ, buddho me saraṇaṃ varaṃ, etena saccavajjena hotu me jayamaṅgalaṃ.